देविका तिच्या खोलीतून बाहेर येऊन टेरेसवर निघाली होती. तेवढ्यात तिची सासू तिच्या आईशी फोनवर बोलत असताना तिने ऐकलं. ती सासूच्या खोलीच्या बाहेर उभी राहून सासूचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करायला लागली. तिची सासू तिच्या आईला म्हणाली, विहीनबाई, तुमच्या मुलीचा या घरी पहिला सण आहे. माझी इच्छा अशी आहे की तुम्ही तुमच्या मुलीच्या सासरी भेटवस्तू पाठवून द्या, ज्यात आमच्या घरातल्या प्रत्येक सदस्यांसाठी कपडे असतील आणि माझ्या मुलीला देखील, तिच्या नवऱ्याला, मुलीला आणि तिच्या मुलांना पण कपडे पाठवून द्या. कपडे खरेदी करताना कुठल्याही साध्या दुकानातून कपडे खरेदी करू नका हा. कपड्यांच्या सोबत कमीत कमी पाच प्रकारच्या ताज्या मिठाईचे बॉक्स आणि पाच प्रकारची ताजी आणि स्वच्छ फळं पाठवायला विसरू नका. आणि मला साडी घेताना प्युअर सिल्कमधली प्युअर सिल्कमधलीच घ्या साडी. मी असली तसली साडी वापरत नाही. तुम्ही लग्नात बघितलंच असेल की मी कसल्या प्रकारच्या साड्या वापरते. प्युअर सिल्कच्या साड्या असतात माझ्या. त्यामुळे प्लीज असला तसला कपडा किंवा साध्या दुकानातून आमच्यासाठी कपडे खरेदी करू नका. आणि जे काही घ्याल ते ब्रँडेड घ्या, ते पण मोठ्या शोरूममधून शोरूममधून जाऊन घ्या. जर तुम्ही म्हणत असाल तर मी तुम्हाला एका चांगल्या कपड्याच्या शोरूममध्ये घेऊन जाईन. तिथून आम्ही सुद्धा आमच्यासाठी कपडे खरेदी करतो. जसं तुम्ही तुमच्या मुलीला साडीवर मॅचिंग सगळ्या वस्तू घेणार आहात, अगदी तशाच सगळ्या मॅचिंग वस्तू तुम्ही माझ्या मुलीला आणि माझ्या थोरल्या सुनेला पण घ्यायला लागतील. बाकीचं सगळं सामान वेगळं पाठवून द्या. पहिल्या सणाला सुनेच्या माहेराहून आलेल्या वस्तू बघा बघायला शेजारी पाजारचे लोक येतात, बुदी सोडायला आजूबाजूच्या बायका सुद्धा येतात. त्यामुळे पाठवताना भरपूर पाठवून द्या, कारण आमच्या इथे सगळ्यांना वाटायला लागतं. त्यामुळे आमचं नाक कापलं जाईल असं काही करू नका, याची तुम्ही काळजी घ्या. देविका सासूचं अशा प्रकारचं बोलणं ऐकून चकितच झाली, कारण तिच्या सासूने जवळजवळ तर लग्नात पुरेल एवढं सामानच मागितलं होतं. देविकाला तिच्या सासूचं बोलणं ऐकून खूप राग आला. तिला असं वाटलं की आत्ता जाऊन त्याबद्दल सासूला विचारावं, पण नंतर तिने विचार केला की निलेश घरी आल्यावर त्याला घडलेली सगळी हकीकत सांगेल. त्यानंतर देविका संध्याकाळ व्हायची अगदी तुर आतुरतेने वाट बघायला लागली की निलेश कधी ऑफिसमधून घरी येतील आणि मी कधी त्यांना सगळं काही सांगेन. पूर्ण दिवस देविका तिच्या सासूच्या समोर पण गेली नाही, कारण तिला माहीत होतं की जर सासूच्या समोर गेली तर त्यांना बघून तिला राग येईल आणि तिला तिचा राग कंट्रोल करता येणार नाही. देविकाने संध्याकाळचा चहा पण सासूला दिराच्या हातून पाठवून दिला. संध्याकाळी निलेश ऑफिसमधून घरी आला. आल्या आल्या देविकाने निलेशला त्यांच्या खोलीत बोलवलं. खोलीचा दरवाजा बंद करून घेतला आणि म्हणाली, निलेश, मला तुमच्याशी काही खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. प्लीज माझं बोलणं आरामात आणि लक्ष देऊन ऐकून घ्या.
मग देविकाने आपल्या नवऱ्याला म्हणजेच निलेशला सगळी हकीकत सांगितली. बायकोचं ऐकून बोलणं ऐकून निलेश म्हणाला, देविका, तू तुझ्या आईला फोन करून विचारलेस का की तुझ्या सासूने त्यांना काय काय सांगितलं आहे? देविका हैराण होऊन निलेशकडे बघायलाच लागली आणि म्हणाली, अहो त्या बोलत होत्या की तुमच्या मुलीचा पहिला सण आहे, त्यामुळे भेटवस्तू बुध घसघशीत पाठवून द्या. याचा अर्थ काय होतो? त्या माझ्याच आईशी बोलत होत्या. मग हे सगळं मी माझ्या आईला का विचारू? तुम्हीच सांगा. देविकाचं बोलणं ऐकून निलेश गप्प झाला. मग काही बोलला नाही आणि खोलीतून बाहेर आला. त्यानंतर तो त्याच्या आईच्या खोलीत तिला विचारायला गेला. आईशी बोलून झाल्यावर तो घरातून बाहेर निघून गेला. त्यानंतर त्यानंतर रात्री घरी येताना थोडीशी ड्रिंक करून घेऊन ड्रिंक करून घरी आला. देविकाला त्याने ड्रिंक केल्याचं वाईट वाटलं नाही. तिने विचार केला की कधीतरी ड्रिंक केली तरी चालते आणि ती शांत बसली. पण देविकाला राहवलं नाही म्हणून रात्री झोपताना तिने निलेशला विचारलं, तुम्ही सासूबाईंशी बोललात का? त्यावर निलेश म्हणाला, हो मी बोललो होतो, पण आई काहीही चुकीचं बोललेली नाहीये. आपल्या लग्नानंतर तुझ्या या घरातला पहिलाच सण आहे, मग तो छान साजरा व्हायला पाहिजे ना. माझ्या ताईच्या घरी पण आम्ही या सगळ्या भेटवस्तू पाठवून दिल्या होत्या आणि तिच्या लग्नानंतर मी स्वतः त्या सगळ्या भेटवस्तू घेऊन तिच्या सासरी गेलो होतो. मग जसं आम्ही आमच्या ताईच्या सासरी दिलं होतं तशीच अपेक्षा आम्ही पण तुझ्याकडून करणार नाही का? तुझ्याकडून करणार नाही की दुसऱ्यांच्याकडून करणार? दुसऱ्यांच्या घरातून पण तेवढंच येईल. देविका रडत म्हणाली, पण निलेश, तुम्हाला तर माझ्या घरची परिस्थिती चांगलीच माहीत आहे. माझ्या घरी मजबूत पैसे कमावणारं कोणीच नाही. माझे बाबा तर नाही, फक्त माझी आईच आहे. कशी तरी ती नोकरी करून घरचा खर्च भागवत आहे आणि माझा भाऊ आहे तो अजून शिकत आहे. धाकटी बहीण आहे, तिचं अजून लग्न करायचं आहे. आणि अशी जर अशा जर माझ्या आईच्या आईचा माझ्यावरचा एवढा खर्च करेल तर मग त्या दोघांसाठी काय शिल्लक राहणार नाही. तुम्ही जरा याचा पण एकदा विचार करायला पाहिजे होता. निलेश देविकाकडे डोळे मोठे करून बघत म्हणाला, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाहीये. रीतिरिवाज तर सगळे पाळायलाच हवेत ना. मग ते कसे पण पूर्ण करू देत, कर्ज करून देऊ दे किंवा स्वतःला घाण करून ठेवू देत, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. जी माझी आई बोलली आहे ती दगडावरची रेघ आहे. त्यामुळे मला या गोष्टीवर जास्त काही वाद घालायचा नाही, बोलायचं नाहीये. देविकाने निलेशकडे बघितलं आणि त्याचा हात झिडकारत म्हणाली, काय बोलत आहात तुम्ही? माझी आई कर्ज घेऊन करू दे किंवा स्वतःला घाण ठेवून करू देत, मला काहीच फरक पडत नाही. अहो तुम्ही लग्न केलं आहात का भेटवस्तू पैसा मागण्याची मशीन घेतली आहे? ही तर बोलण्याची पद्धत नाही. निलेश, तुम्हाला तुमच्या आईशी याबद्दल बोलायला पाहिजे होतं, पण तुम्ही तर उलट मलाच येऊन सांगत आहात.
माझ्याशी भांडत आहात? निलेशने देविकाच्या एक जोरात कानाखाली मारली आणि म्हणाला, काय तू काय बोलत आहेस? तू मला माझ्या आईच्या विरोधात भटकवत भडकवत आहेस का? असं बोलत तो तिला शिव्या द्यायला लागला. ते ऐकून देविकाला सहन झालं नाही. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, मला पण शिव्याच्या बदल्यात शिव्या देता येतात, पण माझ्यावर माझ्या आईने असे संस्कार केलेले नाहीत. माझ्या आईला तुम्ही पण आई बोलता, माझ्या बहिणीला तुम्ही तुमची बहीण मानता. मग तसं बघायला गेलं तर तुम्ही ज्या शिव्या देत आहात ते समजा तुमच्या आईला आणि बहिणीला देत आहात. हे ऐकून निलेश अजूनच चिडला आणि अजून तिला दोन चार कानाखाली वाजवल्या. आता देविका गाल पकडून रडायला लागली होती आणि रडत तोंडावर घेऊन अजून रडणं घेऊन तशीच झोपली. निलेश पण रागात उठला आणि खोलीच्या बाहेर येऊन त्याच्या आईच्या खोलीत जाऊन झोपला. देविकाला निलेशचं वागणं अजिबात आवडलं नाही, पण तिने विचार केला की आज ते दारू पिले आहेत, त्यामुळे मी त्यांच्याशी या विषयावर सकाळी बोलेन. दुसऱ्या दिवशी सकाळी देविका तिच्या सासूला चहा घेऊन त्यांच्या खोलीत गेली तर निलेश पण उठून बसला होता. देविकाला राहवलं नाही म्हणून ती तिच्या सासूसमोर तिच्या नवऱ्याला म्हणाली, रात्री तुम्हाला काय झालं होतं? तुम्ही असं का वागलात? असं का वागलात माझ्याशी? हे ऐकून निलेश नजर चोरून म्हणाला, मी काय केलं? मला काहीच आठवत नाही. देविकाने तिचा गाल पुढे केला आणि म्हणाली, हे बघा, माझ्या गालावर तुमच्या बोटांची निशाण आहेत. तुम्हाला आठवत नाही का? हे तुम्ही रात्री माझ्या गालावर दिले आहे. तेवढ्या तिथे देविकाचा मोठा मोठा रामत पण आला, दीर पण आला. तो देविकाच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला, निलेश, हे सगळं काय आहे? काल तू हिला मारलं होतंस का? निलेश आपल्या भावाकडे बघत म्हणाला, मला काही आठवत नाही. मागून त्याची बहिणी लता पण तिथे आली आणि म्हणाली, ओ त्यांना कसं आठवण येते येत राहील, कारण ते रात्री देऊन दारू पिऊन आले होते. गटराचं पाणी पिऊन येता लाज वाटत नाही का? नवी नवरी एवढी छान बायको एवढी सुंदर आहे, तिच्याशी असं वागताना तुम्हाला लाज वाटली नाही का? आणि देविका, तू पण छोट्या गोष्टीला एवढी मोठी करत आहेस. तू काही वेगळी नाहीस. नवीन सुनेच्या माहेरहून सणाला भेटवस्तू तू आहेर बुद्धी बुदी बुध जी असते ती येतच असते. मी जेव्हा लग्न करून या घरी आले होते, या नगरात आले होते, तेव्हा माझ्या माहेरातून पण हे सगळं मागवलं होतं आणि आजपर्यंत माझ्या माहेरातून भेटवस्तू येतच आहेत. त्यामुळे तुझ्या माहेरातून पण अशाच भेटवस्तू येतील जशा माझ्या माहेराहून येतात. तिच्या मोठ्या जावेचं बोलणं ऐकून देविका देखील हैराण झाली. ती म्हणाली, ताई, तुम्हाला एवढी एवढी पण समज तर असायला पाहिजे होती की तुमच्या माहेरचे लोक हे सगळं करू शकतात, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, ते श्रीमंत आहेत. पण माझ्या माहेरी माझ्या माहेरी महिन्यांचा खर्च कसा तरी भागवला जातो. माझी आई एकटी कमवणारी आहे आणि तिला अजून दोन मुलं पण आहेत. जर सगळे पैसे माझी आई माझ्या सासरच्या लोकांच्या इच्छा पूर्ण करण्यात खर्च करायला लागली तर मग त्या दोघांसाठी काहीच होणार नाही.
माझ्या माहेरातून एवढ्या सगळ्या वस्तू येणार नाहीत, मी स्पष्ट शब्दात सांगते. देविकाचं बोलणं ऐकून तिची सासू रागात म्हणाली, हो महाराणी, माझं बोलणं कान उघडं ठेवून ऐक. तुझ्या माहेरहून मी मागवलेल्या सगळ्या वस्तू सामान आले नाही तर लक्षात ठेव, मग तू माझ्या घरात पाय पण ठेवायचा नाहीस. येणार आहे ना तुझा भाऊ आज तुला दुपारी तुला घ्यायला, मग तू त्याच्यासोबत आजच तुझ्या माहेरी निघून जा आणि जोपर्यंत तुझी आई मी सांगितलेल्या वस्तू देत नाही तोपर्यंत तुझ्या घरीच राहा, परत इकडे यायचं नाहीस. देविका रडत तिच्या सासूकडे बघत म्हणाली, कसले लोक आहात, जर थोडं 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 करून हुंडा हवा होता तर एखाद्या श्रीमंत घरातील मुलगी सून म्हणून आणायची होती ना, मला का गरिबाची घरून सून म्हणून घरात घेऊन आलात? माझ्याशी का लग्न लावलं तुमच्या मुलाचं? तुमच्या मुलाची एखादी करोड करोडपती घरची मुलगी शोधायची होती ना तुमच्या लाडक्या मुलासाठी, मीच का? देविकाला एवढं रागात बघून तिची सासू तिच्याकडे डोळे मोठे करत बघत म्हणाली, यासाठी मोठ्या घरातली मुलगी सून म्हणून आणली नाही कारण मला माहीत होतं गरीब घरातून आलेली मुलगी माझ्या मुठीत राहील, मी जसं सांगेन ती तसंच करेन. पण मला माहीत नव्हतं तुला इथे आल्यावर इथली कसली हवा लागली आहे, लगेच माझ्या डोक्यावर नाचायला लागशील. देविका तिच्या सासूकडे बघत रागात म्हणाली, मी तुमच्या डोक्यावर नाचत नाही, मी खरंच तेच बोलत आहे. तुम्हाला पण माहीत आहे आमची घरची परिस्थिती एवढी काही श्रीमंत नाही. माझी घरची परिस्थिती कशी आहे ते तुम्हाला चांगल्याच प्रकारे माहीत आहे. पण तुम्ही माझ्या घरच्यांकडून एवढं सगळं मागत आहात, मला स्वतःला हे सगळं मागताना लाज वाटायला पाहिजे. तिच्या सासूने रागाने तिच्या मा मुलाकडे निलेशकडे बघितलं आणि ओरडत म्हणाली, हिला गप्प बसायला सांग, तुझी बायको खूप बोलायला लागली आहे. जसं मी सांगितलं आहे तेवढं सगळं सामान तुझ्या माहेरहून येणार आहे, नाही आलं तर तुझ्या आईला सांग, तुला पण त्यांच्याजवळ ठेवून घ्यायला. परत इकडे सासरी यायची काहीच गरज नाही, आम्हाला तुझी गरजच नाही. तिच्या मोठ्या जावेने लताकडे पाहून तिच्याकडे बघितलं आणि हसत तिथून निघून गेली. देविका पण सासूकडे बघत रडत तिथून तिच्या खोलीतून निघून गेली आणि खोलीत बसून रडायला लागली. निलेश खोलीत आला आणि म्हणाला, आता रडून दाखवायची काहीच गरज नाही, बाहेर किचनमध्ये जा आणि माझ्यासाठी नाश्ता बनव, मला ऑफिसला जायचं आहे. देविकाने विचार केला की अजून जास्त तमाशा होण्यापेक्षा हे चांगलं आहे की मी किचनमध्ये जाऊन शांतपणे नाश्ता बनवते. देविका किचनमध्ये जाऊन निलेशसाठी नाश्ता बनवायला लागली. देविकाने चहा बनवला होता आणि पोहे बनवत होती, तेवढ्या तिची मोठी जाऊ किचनमध्ये आली आणि चहा ओतून घेत म्हणाली, तुझ्या नवऱ्यासाठी दुसरा चहा बनव, हा चहा मी माझ्या नवऱ्याला घेऊन जात आहे.
देविका तिच्या जावेकडे बघत म्हणाली, ताई हे तर चुकीचं आहे ना, त्यांना कामाला जायला उशीर होत आहे म्हणून मी गडबडीत चहा तयार केला होता. नंतर भाऊजींसाठी मी दुसरा चहा बनवून दिला असता. लता म्हणाली लता म्हणाली माझा नवरा तयार होऊन कधीपासून बसला आहे, त्यामुळे मी हा चहा त्यांच्यासाठी घेऊन जात आहे. तू तुझ्या नवऱ्याला दुसरा चहा बनव. तेवढ्यातच त्यांचा सगळ्यात लहान दीर संजय तिथे आला आणि वहिनींच्या लताच्या हातातून चहाचा कप घेत म्हणाला, वहिनी मला कामाला जायला उशीर होतोय असं म्हणत त्याने प्लेटमध्ये पोहे घेतले आणि तिथेच किचनमध्ये उभा राहून चहा नाश्ता केला आणि ऑफिसला निघून गेला. लता त्याच्याकडे बघतच उभी राहिली. देविकाने लगेच दोन कप चहा केला, तिच्या नवऱ्याला आणि तिच्या धीराला चहा आणि नाश्ता दिला. निलेश चहा नाश्ता करून कामाला निघून गेला. त्या दिवशी देविका घरात कुणाशी बोलली नाही. तिची सासू तिला टोमणे मारत मारत बोलत होती, पण देविका शांत बसली, ती उलट काहीच बोलली नाही. त्याच दिवशी तिचा भाऊ तिला पहिल्या सणाला घेऊन जायला तिच्या सासरी आला आणि देविका तिच्या भावाच्या सोबत तिच्या माहेरी गेली. तिने घरी गेल्यावर बघितलं तर तिच्या आईने तिच्या सासरी मागितलेलं सगळं सामान आणून ठेवलं होतं. हे बघून देविकाला खूप राग आला आणि ती रागात तिच्या आईवर ओरडत म्हणाली, काही गरज नाही आई, माझ्या सासऱ्या सासरच्यांसाठी एवढं सामान द्यायची जेवढी गरजेचं आहे तेवढंच दे, डोक्यावर कर्ज काढून द्यायची गरज नाही. तिची आई रडत तिला म्हणाली, अगं बाळा, प्रत्येकाच्या आईला तिच्या मुलांसाठी हे सगळं करायला असं लागतं. हे आमच्या मोठ्यांच्या मधली गोष्टी आहे, तू शांत राहा, आमच्या आम्ही बघून घेऊ, काय करायचे काय नाही, तुला यात पडायची गरज नाही. तिच्या आईचं बोलणं ऐकून देविका त्यावेळी शांत बसली, पण मनातल्या मनात तिने काहीतरी ठरवलं होतं. दोन दिवसांनी निलेश तिला घ्यायला तिच्या माहेरी आला. देविका काही न बोलता शांतपणे तिच्या सासरी परत आली. घरात पाय ठेवता तिची सासू तिला म्हणाली, सांग तुझ्या सासूने तुझ्या आईने काय काय सामान दिलं आहे. अगोदर सगळं सामान मला दाखव आणि मगच खोलीत जा, नाहीतर मी तुला खोलीत जाऊ देणार नाही. देविका तिच्या सासूकडे बघत म्हणाली, सासूबाई तेवढंच घेऊन आली आहे जेवढं माझी आई मला देऊ शकत होती, बघा त्यातच आहे सगळं सामान. असं म्हणत तिने आणलेलं सामान सासूच्या पुढे ठेवलं. तिच्या सासूने बॅग उघडली, पण त्यात त्यांनी सांगितलेलं एवढं सामान नव्हतं आणि नाही ब्रँडेड साड्या होत्या. सामान बघता तिची सासू डोळे मोठे करत रागात सुनेला म्हणाली, हे काय आहे? मी असली कमी किमतीची सामान मागितलं नव्हतं, तुझ्या आईकडून मागितलं नव्हतं. देविका तिच्या सासूकडे बघत म्हणाली, जसं तुम्ही सामान सांगितलं होतं तसं नाही, पण जेवढं सांगितलं होतं तेवढंच आहे. सगळ्यांसाठी कपडे आहेत, साड्या आहेत, पाच प्रकारच्या मिठाई आणि फळं, ते सगळं आहे. तिची सासू म्हणाली, पण हा तर एकच मिठाईचा बॉक्स आहे. असं म्हणत त्यांनी तो बॉक्स उघडला आणि बॉक्समध्ये बघून ओरडत म्हणाल्या, हे काय, आम्ही काही भिकारी आहोत का? ही असली मिठाई घेऊन आली आहेस? देविका हसत तिच्या सासूला म्हणाली, तुम्हीच तर सांगितलं होतं पाच प्रकारची मिठाई घ्याय घ्या घेऊन यायला, यात पाच प्रकारची मिठाई आहेत. निलेशने देविकाकडे बघितलं आणि तिचा हात मागे ओढत म्हणाला, असली कसली मिठाई घेऊन आली आहेस? तुझा भाऊ गेला होता मिठाई आणायला, मग त्याला माहीत नाही का कशी मिठाई आणतात? देविका निलेशच्या डोळ्यात डोळे घालून बघत म्हणाली, हो, माझ्या भावाला माहीत आहे की मिठाई आण कशी आणतात, म्हणून तर एकाच बॉक्समध्ये पाच प्रकारची मिठाई घेऊन आला आहे. तुम्हीच बघा, एक किलोचा बॉक्स आणि त्यात पाच प्रकारची मिठाई, समजलं ना तुम्हाला? तेवढ्यात लता तिथे आली. तिने देविकाला आणले देविकाने आणलेलं सामान बघितल्याने जोरात हसायला लागली आणि म्हणाली, काय हे काय घेऊन आली आहेस माहेराहून? किती कमी सामान घेऊन आली आहेस. देविका पण हसत म्हणाली, हो, हे सामान माझ्या माहेराहून आणलं अरे आणलेलं आहे आणि मी म्हणाले होते तेवढंच आमची ऐपत आहे, तेवढंच दिलंय, तेवढंच आई माझी देणार. निलेश देविकावर रागत ओरडत म्हणाला, एकतर तुझ्या आईने चूक केली आहे आणि तू अजूनच आमच्यासोबत वाद घालत आहेस. देविका निलेशकडे बघत म्हणाली, मी वाद घालत नाही. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूला खूप राग आला आणि रागाने त्यांनी तिचा हात पकडला आणि म्हणाल्या, मी तुला अगोदरच बोलले होते की मी सांगितलेलं सगळं सामान जर आणलं नाहीस तर माझ्या घरात पाय ठेवायचा नाही, पण तुझ्या घरातून चांगले तर सोड, ठीकठाक सामानसुद्धा आणलं नाही, त्यामुळे तू माझ्या घरातून निघून जा तुझ्या आईकडे आणि मी सांगितलेलं सामान परत घेऊन ये, असं म्हणत तिची सासू तिच्या हाताला धरून बाहेर ओढायला लागली. देविका तिच्या सासूंना म्हणाली, हो काढा मला घरातून बाहेर, मग मी पण दाखवते तुम्हाला की मी पण घरात कशी परत येते ते. जसं तुम्ही माझा हात पकडून मला बाहेर काढले आहे तसं तुम्ही स्वतः माझ्या हाताला पकडून मला घरात परत घेऊन येता की नाही, हा माझा शब्द आहे, लक्षात ठेवा. तिच्या सासून तिला घरातून धक्का देऊन बाहेर काढलं आणि म्हणाली, मी पण बघते तुला या घरात कोण घरी करत घेऊन येतं, कुणाच्या बापात एवढा दम आहे, मी पण बघते, असं म्हणत त्यांनी देविकाच्या तोंडावर दार लावून घेतलं. देविका घराच्या बाहेर बसून रडायला लागली आणि म्हणाली, माझी काय चूक होती, माझ्यासोबत असं का केलं आहे? अरे मी तर नवीन नवरी आहे. तिने रडून रडून आजूबाजूच्या सगळ्या लोकांना गोळं केलं. त्यानंतर तिने पोलिसांना फोन केला आणि तिच्या घरचा पत्ता सांगून त्यांना बोलावून घेतलं. आजूबाजूच्या बायका देविकाला विचारायला लागल्या, अगं काय झालं सुनबाई, तुला घरातून बाहेर का काढलं? देविका रडत म्हणाली, काय सांगू काय सांगू तुम्हाला काकू, हे लोक माझ्या घरच्या लोकांकडून पैसे मागत आहेत. आता तुम्ही सांगा, माझी आई एकटी आहे घरात कमावणारी, ती कशी माझ्या सासरच्या लोकांच्या इच्छा पूर्ण करणार? मला लहान भाऊ आणि बहीण पण आहेत. माझी आई कधीपर्यंत या लोकांना पैसे देत राहणार आणि किती? त्यामुळे लोकांनी मला घरातून बाहेर काढलं आहे. आजूबाजू सगळे लोक तिच्या सासरच्या लोकांवर मग थुंकायला लागले, चर्चा करायला लागले, कसले लोक आहेत, ही लाज कशी वाटत नाही त्यांना? अशीच पैशांची हाव होती तर करोडपती घरातली सून करायची होती ना, का त्या बिचारा मुलीला घरातल्या गरीब घरातल्या मुलीची मुलीचं आयुष्य बर्बाद केलं? ही काय पद्धत असते का वागायची? बाजूच्या काकूंनी देविकाला दिलासा दिला आणि त्यांच्या घरात बोलवायला लागल्या. देविका म्हणाली, नको काकू, मी कुणाच्याही घरात येणार नाही. माझ्या आईने मला सांगितलं होतं की ते घर आता तुझं आहे, आता माझी आई मला तिच्या घरात पण ठेवून घेणार नाही.
आता मी काय करू, कुठं जाऊ असं म्हणत ती रडायला लागली. तेवढ्यात तिथे पोलीस आले. लेडीज पोलीसला बघून सगळे लोक चकित झाले. ती लेडीज पोलीस देविकासोबत बोलली. मग देविकाने सगळी घडलेली हकीकत सांगितली. ती पोलीस देविकाला म्हणाली, जा तू जाऊन दार वाजव, आम्ही पण बघतो कसे दार उघडत नाहीत. देविकाने जोरजोरात दार वाजवायला सुरुवात केली. रागात पाय आपटत लताने दार उघडलं आणि आजूबाजूला न बघता देविकाला म्हणाली, तुला सांगितलं होतं ना की जोपर्यंत तुझ्या आई आम्ही सांगितलेलं सामान देत नाही तोपर्यंत या घरात यायचं नाही. तेवढ्यात ती लेडीज पोलीस लताच्या समोर आली आणि म्हणाली, तू कोण? लता पोलिसांना बघून घाबरली आणि घरात आत गेली. तिने घरात येऊन सांगितले की बाहेर पोलीस आले आहेत. तिची सासू पोलिसांचं नाव ऐकताच घरातून बाहेर आली आणि त्यांच्या मागे मागे घरातले सगळे लोक बाहेर आले. लेडीज पोलीस देविकाच्या सासूला म्हणाली, मॅडम घरात चला, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तिने देविकाला बाहेर थांबायला सांगितलं आणि आत जाऊन तिच्या सासूला सांगितलं, काय आजीबाई, का सुनेला घरातून बाहेर काढलं आहे? का या वयात तुम्हाला म्हातारपण खराब करून घेत आहात? ही तीच सून आहे जी तुमच्या म्हातारपणात तुमची सेवा करणार आहे. तिची सासू म्हणाली, पण मी काहीच नाही केलं. मग ती लेडीज पोलीस जरा मोठ्या आवाजात म्हणाली, तुम्ही तुमच्या सुनेला घराबाहेर बाहेर काढलं का काढलं आहे? आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, तुम्ही आत दरवाजा बंद करून घेतला होता आणि ती बाहेर बसून रडत होती. तुम्ही असं का केलं? तुमच्या घरात एवढं सगळं आहे, मेल्यानंतर जाताना सगळं काय सोबत घेऊन जाणार आहात का? मग अशा मोठेपणाचा काय फायदा ज्यात स्वतःच्या घरात क्लेश भांडणं होत असतील? तुम्हाला चांगलं वाटेल का कोर्ट कचऱ्याच्या फेऱ्या घालताना? तेवढा त्यांच्या सगळ्यात धाकटा मुलगा संजय त्यांच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, आई तू हे काय करत आहेस? का पोलिसांच्या नादाला लागत आहेस? तुला करू कोर्टाच्या पायऱ्या चढायला चांगलं वाटतील का? सुनेच्या घरातून सामान कमी आलं म्हणून तिला घराबाहेर काढलं हे लोकांना पाहुण्यांना समजलं तर आहे. आपल्या तोंडात शेण घालायला ते कमी करणार नाहीत आता. त्यांचं लग्न तर थाटामाटात गेलं होतं ना. तेवढा त्यांचा थोरला मुलगा अमित म्हणाला, आई संजय बोलत आहे ते अगदी बरोबर आहे, तू त्यांचं बोलणं ऐकत का नाहीस? आई पोलीस पोलिसांचं बोलणं एक ऐक, या वयात कोर्ट कचेरी करणं चांगलं वाटतं का? मग आम्ही कोर्ट कचेऱ्या वगैरे फेऱ्या मारायच्या का आमच्यावर नोकरीवर लक्ष द्यायचं? तू या सगळ्या गोष्टींचा विचार कर. ती पोलीस देविकाला सासूला म्हणाले देविकाच्या, तुम्हाला माहीत आहे का तुमची सून गरोदर आहे? देविका गरोदर आहे हे ऐकताच सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले आणि म्हणाले, आम्हाला नाही माहीत, आम्हाला कुणालाच काहीच सांगितलं नाही. ती पोलीस सगळ्यांकडे बघत म्हणाली की तिला स्वतःला आज सकाळी समजलं की ती गरोदर आहे. तिने घरात सगळ्यांना सांगायचं ठरवलं होतं, पण तुम्ही सगळ्यांनी तिलाच घरातून बाहेर काढलं. तिने आता मला सांगितलं. आता तुम्हीच विचार करा, जर अशा वेळेस तुम्ही तिला घरातून बाहेर काढलं आणि तिने तुमच्या विरुद्ध पोलिसात तक्रार केली तर तुमच्या प्रॉपर्टीमधली अर्धी प्रॉपर्टी तिला एकटीला मिळेल. तिच्या बाळासाठी, तिच्या पालनपोषणासाठी तुमच्याकडे पैसे मागेल. तुम्ही देऊ शकता का? तुम्हीच मला सांगा.
तुम्हाला अजून एक सून यायची बाकी आहे आणि तुम्हाला अजून एक मुलगी पण आहे. आता तुम्हीच ठरवा की हे सगळं योग्य आहे का? तिची सासू विचारात पडली. निलेश पुढे आला आणि म्हणाला, आई प्लीज तुझा हट्ट सोड आणि तिला घरात घेऊन ये. पोलिसांनी जाऊन देविकाला सांगितलं की तू आता घरात जाऊ शकतेस. देविकाने घरात जायला नकार दिला आणि म्हणाली, माझ्या सासूने मला हातातून हाता हाताला पकडून घरातून बाहेर काढलं होतं, त्यामुळे त्या स्वतः मला माझ्या हाताला पकडून घरात घेऊन जातील तरच मी घरात जाईन, नाहीतर इथेच बसून उपोषण करेन. ती पोलीस परत आत गेली. तिच्या सासूला समजावत म्हणाली, जर तिने आमच्याकडे तुमची तक्रार केली तर मग आमचा नाईलाज आहे, आम्हाला कारवाई करायला लागेल. आता या तुमचं आता यात तुमचंच भलं आहे की तुम्ही स्वतः बाहेर जाऊन तिला हाताला पकडून घरात घेऊन या. मग घरातले पण सगळेजण समजायला लागले. सगळ्यांनी समजावल्यानंतर तिची सासू घरातून बाहेर आली. त्यांनी बघितले की आजूबाजू सगळे लोक जमा झाले होते. त्या सगळ्यांना बघून त्यांनी विचार केला की तिला गोड बोलून घरात घेऊन जाते. मग घरात गेल्यानंतर तिच्याशी कसं वागायचं ते माझं मी बघते. ते खूप प्रेमाने गोड बोलून तिला हाताला पकडून घरात घेऊन गेल्या. आत जाताना देविका त्या लेडीज पोलिसांना म्हणाली, मॅडम मला यांच्यावर अजिबात विश्वास नाही. तिने निलेशकडे बोट दाखवला आणि म्हणाले, हा माझा नवरा निलेश आहे. हे माझ्यावर हात उचलतात, दारू पिऊन घरी येतात आणि सासूबाई यांना त्यांना या सगळ्यासाठी सपोर्ट करतात. या माझे जाऊबाई पण त्यांना सपोर्ट करतात. आता तुम्ही सांगा, या घरात माझा कोणावर विश्वास नाही, सगळे मिळालेले आहे. त्या मॅडमांनी तिला फोन नंबर दिला आणि म्हणाल्या, जेव्हा तुला काही प्रॉब्लेम असेल ना, काही त्रास झाला तर मला या नंबरवरती फोन कर, मग मी लगेच सगळ्यांच्या विरुद्ध चांगलीच कारवाई करेन. पण हो, चूक तुझ्याकडून पण नाही व्हायला पाहिजे हां. आज तू समजूतदारपणाने काम केले आहेस, बरोबर होतं, पण भविष्यात त्याचा फायदा उचलू नकोस. देविका म्हणाले, अजिबात नाही, माझी इच्छा आहे की अजून खूप सण यायचे बाकी आहेत. जर या माझ्या आईकडे अशाच मागण्या मागत राहिले तर माझ्या आई कर्जात बुडून जाईल. त्यामुळे प्लीज यांना समजावून सांगा की अशा प्रकारच्या प्रकारे माझ्या आईकडे काहीच मागू नका. ती जी प्रेमाने देईन ते मान्य करायला सांगा. असं नाही की माझ्या आई समान आई सणाला काहीच देणार नाही, तिच्या ऐपतीनुसार देईन. त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांना समजावून सांगा. त्यामुळे तिच्या सासूला समजावून म्हणाले, अहो आजीबाई आता तरी समजून घ्या, सुनीला समजून घ्या, अजून त्रास देऊ नका, ती गरोदर आहे. यापेक्षा पण कुठली गोष्ट असू शकते का? तुमच्यासाठी तिला प्रेमाने जवळ घ्या, तिला तुमच्या आधाराची, आपलेपणाची गरज आहे. मग तिच्या सासूने देविकाकडे बघितलं, ती रडत होती. त्यांनी तिला जवळ घेतलं आणि आपल्या म्हणाल्या, माझ्या घरचा वारस येणार आहे आणि यापेक्षा दुसरा मोठा सण माझ्यासाठी असू शकत नाही. त्यानंतर मग सगळ्यांनी देविकाचे अभिनंदन केले. त्या दिवसानंतर सगळे मग तिची काळजी घ्यायला लागले. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची वेगळी कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.